कुंभ व वृश्चिक यांची जोडी कशी असते? कुंभ राशीचे स्वामी शनी तर वृश्चिक राशीचे स्वामी मंगळ आहेत. वृश्चिक राशीचे जातक चुंबकीय व्यक्तिमत्व असणारे असतात. म्हणूनच कुंभ राशीचे जातक लगेच वृश्चिक राशीकडे आकर्षित होतात. जीवनात जेव्हा कधी कोणत्याही कारणाने या दोन राशींची भेट झाल्यास ते स्वाभाविक रूपाने लगेच जवळ येतात. कुंभ व वृश्चिक राशींच्या व्यक्ती प्रेमात पडल्यास ते एकमेकांवर खूप प्रेम करतात, पण यांच्यामध्ये थोडेफार मतभेदही पाहायला मिळतात. कुंभ राशीचे जातक खूपच शिस्तबद्ध असतात, तर वृश्चिकेचे जातक आपली कामे आपल्या वेळेनुसार सावकाशीने करतात. हीच गोष्ट यांच्यात मतभेद निर्माण करते. कुंभ व वृश्चिक यांची जर जोडी बनली तर हे लोक आपले मतभेद बाजूला ठेवून आपले नाते छान सांभाळतात व एकमेकांना खूप प्रेम देतात. या दोन्ही राशी खूप ज्ञानी असतात. या दोन्ही राशींचे जातक प्रेमात पडल्यास आपले सर्व काही एकमेकांवर ओवाळून टाकतात. ज्योतिषशास्त्रानुसार यांचा प्रेमविवाह सफल होतो. त्याचबरोबर यांना प्रेमविवाहामध्ये खूप अडचणींचा सामना करावा लागतो. जर यांनी एकमेकांना छान समजून घेतले तर यांचे दाम्पत्य जीवन सुखी होते. कुंभ राशीचे जातक जसे आपल्या जीवनात शिस्तप्रिय व प्रामाणिक असतात, तसेच ते आपल्या नात्यामध्येही राहतात. परंतु वृश्चिक राशीचे जातक कुंभ राशीवर लगेच विश्वास ठेवत नाहीत, जरा वेळ लावतात. कुंभ राशीचे जातक खूपच विश्वासाच्या पात्र असतात आणि असे लोक वृश्चिक जातकांबरोबर असणे हे त्यांचे भाग्यच म्हणावे लागेल. कुंभ व वृश्चिक जातक नात्यांमध्ये एकमेकांच्या भावना मांडण्यात कमी पडतात, यामुळे यांच्यात वाद होतात. जर या दोन्ही जातकांनी एकमेकांच्या भावना व कमजोरी समजून घेऊन राहिल्यास यांचे नाते, यांची जोडी अतिसुखी मानली जाते.